Hello, welcome to Palkar's Kitchen. आज आपण पालकर्स किचनमध्ये एक गोड पदार्थ बघतोय, तो म्हणजे अननसाचा शिरा. चला तर मग अननसाचा शिरा बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये मी 2 कप पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मी 1 कप साखर घातली आहे. आपल्याला साखरेचा पाक करायचा नाही आहे, पण अशा प्रकारे गरम पाण्यात साखर आपण विरघळवून घेणार आहोत. आणि ह्या पाण्यामध्येच साखर विरघळल्यानंतर मी घातलेत हे 1 कप अननसाचे तुकडे. आपण अननसाचा शिरा करतोय त्यामुळे अर्थातच अननसाची क्वांटिटी मी जास्त ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे आणि ह्यातच मी घालणार आहे थोडंसं केशर. केशर मी दुधात वगैरे भिजवून घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट ह्या पाण्यामध्येच घातलं आहे. पाणी गरम आहे त्याच्यामुळे केशराचा रंग आपोआपच त्यामध्ये उतरेल. हा शिरा बनवताना शक्यतो मी वेलचीचा वापर करत नाही, कारण वेलची वापरल्यामुळे काय होतं ना, अननसाचा फ्लेवर थोडासा कमी होतो आणि म्हणूनच प्युअरली अननसाचा फ्लेवर मिळावा म्हणून मी वेलचीचा वापर ह्यात केलेला नाही आहे. अशा प्रकारे पाणी उकळल्यानंतर मी लगेचच गॅस बंद केला आहे आणि आता आपण रवा भाजायला घेतोय. रवा भाजण्यासाठी मी अर्धा कप तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 कप रवा घातला आहे आणि हे आपण मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. रवा मी नॉर्मल जो आपण उपमा करायला वापरतो तोच वापरला आहे, पण तुम्हाला जर मऊसूत आणि अतिशय मुलायम असा शिरा आवडत असेल ना, तर तुम्ही बारीक रवा यासाठी वापरा. बारीक रव्याने शिरा अतिशय मुलायम होतो, पण मी मात्र उपम्यासाठी जो वापरतो मीडियम साईजचा रवा तोच वापरला आहे. अशा प्रकारे गोल्डन रंगावर रवा भाजून झाल्यानंतर आपण अननस आणि साखरेचं जे पाणी करून ठेवलं होतं ना, ते पाणी आता गरम गरम असतानाच ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि हे छानपैकी आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. जनरली आपण असं साखरेचं पाणी करून जेव्हा रव्यामध्ये घालतो ना, तेव्हा रवा थोडासा दडदडीत राहण्याची भीती असते, त्यामुळे मी इथे पाण्याचं प्रमाण जास्त घेतलं आहे. मी 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि म्हणूनच तुम्हाला हे असं थोडंसं पातळ वाटतंय. पण आपण झाकण ठेवून ते शिजवणार आहोत. झाकण ठेवून रवा आतपर्यंत खूप छान शिजेल. आपल्याला फक्त 2च मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पुन्हा एकदा ते ढवळून घेणार आहोत. झाकण काढून झाल्यावर पण तुम्ही बघू शकताय की ते थोडंसं अजून नरमच वाटतंय, म्हणून आपण परत एकदा त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं ते शिजवून घेणार आहोत. रवा शिजायला काही फार वेळ लागत नाही, पण मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे साखरेचं पाणी आपण जेव्हा घालतो ना, तेव्हा थोडासा रवा दडदडीत आत राहू शकतो, म्हणूनच आपण 2 वेळा ह्यावर झाकण ठेवलं आहे. अदरवाईज आपण एरवी जेव्हा उपमा वगैरे करतो तेव्हा एकदा झाकण ठेवूनच रवा छान शिजतो.
हे बघा, 2 वेळा झाकण ठेवून झाल्यानंतर अशा प्रकारे हा अननसाचा शिरा खाण्यासाठी आता तयार आहे. तुम्हाला जर मऊसूद आवडत असेल तर तुम्ही थोडासा ओलसर असतानाच गॅस बंद करून टाका आणि तुम्हाला थोडा मोकळा हवा असेल तर तुम्ही गॅस चालू ठेवा आणि थोडासा परता अजून, म्हणजे तो मोकळा होईल. आणि हा शिरा बनवताना जरी मी वेलचीचा वापर केलेला नसला पण तुम्हाला वेलचीचा फ्लेवर आवडत असला तर तुम्ही ह्यामध्ये वेलचीसुद्धा नक्कीच घालू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.